पुण्यात एकोणतीस एप्रिलला नरेंद्र मोदींची सभा घोषित झाली आहे. मात्र ती कुठे होणार याबाबत अद्याप निश्चिती झालेली दिसत नसून एकदा वारजेमधील एन डी एच्या मैदानावर, त्यानंतर एस पी कॉलेजच्या मैदानावर, त्यानंतर नदीपात्रात आणि आता तर अजित पवारांच्या भाषणातून तिसरंच नाव समोर आलंय. त्यामुळे सभेचे ठिकाण ठरवण्यात एवढा का वेळ लागतोय याबाबत चर्चांना उधाण आलंय. याबाबत आम्ही रोहित पवार यांना विचारणा केली असता त्यांनी याबाबत सविस्तर वक्तव्य केलंय. पाहूयात काय म्हणालेत अजित पवार आणि रोहित पवार. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत Soham developers, we build for future. Shitole crystal, Shitole heights आणि शितोळे पार्क असे एक ते तीन बेडरूम्सचे वारजे कर्वेनगर भागातील स्मार्ट होम्स, जिथे तुमचे भविष्य होईल सुरक्षित. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, पुणे. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
त्याच्यामुळं कमळ आणि घड्याळ एकच समजा, ही माझी विनंती आहे. आणि त्याच्या संदर्भात एकोणतीस तारखेला आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आपल्या पुण्यामध्ये येत आहेत चार खासदारांच्या प्रचाराच्या करता. आमचं चाललंय कुठं सभा घ्यायची, पहिल्यांदा एनडीएच्या इथं ग्राउंडवर, पण ते ग्राउंड बारका पडेल, मग एस पी, मग आता एस पीला घ्यायची का आपल्या रेसकोर्सला घ्यायचं, ते चाललंय. अनेक जागा आम्ही बघितल्या, कारण प्रचंड जनसमुदाय येतो, त्यांचा रोड शो पण आहे, रोड शोला पण लोक अतिशय प्रतिसाद देतात. अशा पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना काम करायचंय.
नाही, कसं आहे, एकतर मोदी साहेबांच्या सभा महाराष्ट्रामध्ये कमी कमी होत गेलेल्या आहेत, कारण मोदी साहेब महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर खूप चांगला प्रतिसाद त्या गोष्टीला मिळतो असं नाही. तर मग ज्या काही थोड्याफार सभा आहेत, इतका सर्वे सर्वे बी जे पीचा चांगला असतो की ते खूप अभ्यास करतात, बघतात की जे सीट आपल्या हाताला लागणारच नाही तर त्या सीटसाठी मोठ्या नेत्यांच्या सभा ते देत नसतात. त्यामुळे मोदी साहेबांनी सभा ही सुप्रियाताईच्या मतदारसंघामध्ये दिलेली नाही. पुण्यात का दिली आहे? कारण का धंगेकर साहेब हे पुढे आहेत, पण ते थोडक्यात पुढे आहेत, ते जातील पुढे अजून. त्यांना असं वाटतं मोदी साहेबांची सभा दिल्यानंतर मग कुठेतरी मोहोळ अजून पुढे जातील, तसं होत नसतं. ठीक आहे, त्यांनी दिलं, पण कॅल्क्युलेशनप्रमाणे मोदी साहेबांच्या सभा बसतात. सुप्रियाताई ह्या खूप पुढे असल्यामुळे आणि उद्या जाऊन लोकं काय म्हणतील, मोदी साहेबांची सभा देऊन सुद्धा सुप्रियाताई या जिंकल्या, मग मोदी साहेबांचं नाव खराब होऊ नये म्हणून ते सभा इथं देत नाहीत.